नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आजचा आपल्या तिसऱ्या एपिसोडचं नाव आहे मी ज्योतिषानी COVID-19. माझा फलज्योतिषवर खूप विश्वास, खूप म्हणजे त्याला काही प्रमाणच नाही. सकाळी उठल्या उठल्या गर्लफ्रेंडला गुड मॉर्निंगच्या शुभेच्छा न देता मी सरळ सकाळ, पुढारी, लोकमत, महाराष्ट्र टाइम्स, तरुण भारत या सगळ्या पेपरमधील आजचे राशी भविष्य पाहतो. तसेच कधीतरी ते आस्था, अंधश्रद्धा आणि काय काय असतं ते वगैरे पाहतो. मी स्वतः ज्योतिष शिकलो आहे हा. 4-5 परीक्षा दिल्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता, पण एका प्रश्नात 56 56 56 56 रुपये दर आहे. तर 56 56 का? तर मी मोदींचा फॅन आहे म्हणून 56 56. एकदा मला ज्योतिषाने सांगितले की आज घराबाहेरच पडू नका, पण गर्लफ्रेंडच्या टॉमीचा वाढदिवस होता, त्याला गेलो नाही म्हणून ब्रेकअप झाला ना राव. असो, तरी जूनच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात मला थोडा खोकला, सर्दी, ताप जाणवू लागला होता. फॅमिली डॉक्टरने तर दवाखानाच बंद ठेवलेला. दुसऱ्या डॉक्टरकडे जावे तर गुण येईल का नाही याची शक्यता नाही. तोवर मनात ज्योतिष आठवले, आमचे लंगडे गुरुजी. मला खात्री होती की तेच सांगू शकतील की मला COVID-19 होईल का नाही. त्यामुळे मी एका प्रसिद्ध अशा लंगडे गुरुजींकडे गेलो. त्यांना पत्रिका दाखवली, हातावर सॅनिटायझर मारून हातही दाखवला. ते म्हणाले, निश्चिंत राहा, पुढचे 15-20 दिवस तरी तुम्हाला कोविड होणार नाही. अहो, ग्रह चांगले आहेत. त्यामुळे मी एकदम निवांत झालो. मास्क वगैरे सगळं फेकून दिलं. महाद्वार रोड, रंकाळा, कपिलतीर्थ मार्केट या ठिकाणी बिनधास्त फिरू लागलो. ही बातमी मी खासदार आमदार साहेबांना पण भेटून देऊन आलो. त्यांचाही खूप विश्वास असतो ज्योतिषावर. अगदी गळा भेट वगैरे घेतली साहेबांची. पण 2 दिवसांनी बातमी आली, ते ज्योतिषी काका COVID-19मुळे दगावले. फारच वाईट वाटले. तोवर अजून एक बातमी आली, खासदार आणि आमदार साहेबांनाही COVID-19. पण मी काय टेस्ट केली नाही, कारण माझा लंगडे गुरुजींवर खूप विश्वास. पण नंतर पोलिसांनी मला लय चोपला. तेव्हापासून मास्क घालतो. तुम्हीही मास्क घ्या आणि लावा तोंडाला आणि नाकाला. धन्यवाद.